आणि जो खासदार निवडून गेला त्यानं कुठल्याच गावाला भेट नाही, कुठल्याच याला नाही आणि कुठल्या तोंडाला माणूस उभा राहतो तेच मला कळत नाही. खासदारांचं काम दिल्लीत असतं, गल्लीत नसतं. बरं ठीक आहे, आपण गल्लीत नाही तर दिल्लीत. मग दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी किती निधी आणला? माझं उत्तर आहे, एकही रुपयाचा केंद्र सरकारचा निधी 5 वर्षामध्ये आणता आला नाही. एक गोष्ट मात्र त्यांनी केली की प्रश्न निर्माण केले फक्त. कांद्याला भाव नाही, याला ते नाही, महागाई वाढली, पेट्रोल वाढलं, गॅसचे सिलेंडर वाढले. आता 3 महिने ह्या खासदाराला सगळं काही दिसायला लागलं. 3 महिन्याच्या अगोदर कांद्याचा त्याचा काही संबंध नव्हता. आता रोज कांदा कांदा, सकाळी कांदा, दुपारी कांदा, संध्याकाळी कांदा, फक्त कांदा. आता तोही प्रश्न आम्ही हिरावून घेतलाय, कारण आमच्या सरकारनं, आम्ही सगळ्यांनी मिळून केंद्र सरकारला विनंती केली आणि केंद्र सरकारनं जवळजवळ 1,20,000 टन कांदा निर्यातीवरची बंदी केली. हा शेतकऱ्यांसाठी मोलाचा आणि महत्वाचा प्रश्न आहे. मग आता कुठंतरी खोटे नाटे आरोप करायचे. काल काहीतरी ओतूरच्या सभेमध्ये सांगितलं की आढळरावांची डिफेन्स म्हणजे संरक्षण खात्याला सामग्री पुरवणारी कंपनी आहे आणि त्या संदर्भातलेच प्रश्न आढळरावांनी विचारलं. इतके बेचूक, इतके खालच्या पातळीवरचे नीचपणाचे आरोप करायला शोभलं पाहिजे कोणाला तरी. याचा अर्थ तुम्ही संरक्षण विभागाच्या कामकाजावरच आरोप घेताय. कधी 1 रुपयाचा भ्रष्टाचार किंवा 1 रुपयाची अफरातफर इकडे नाही तर केंद्र सरकारच्या ऑर्डर मिळवण्यासाठी की मी काय लोकसभेत खासदार झालं, हे बालिशपणाचे आरोप. दुसरा विषय होतो शेतीच्या संदर्भामध्ये आम्ही शेतीचं हे केलं ते केलं. अहो, शेतकऱ्यांचा कळवळ आम्हाला आहे. शेतकऱ्यांसाठी मी लोकसभेमध्ये भांडलोय. त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रवीणजी शेतीविषयक त्यांच्या प्रश्नाची संख्या 41. 5 वर्षात त्यांनी 41 प्रश्न उचलले शेतीवर, शेतीमालावर, शेती प्रक्रियेवर. आणि मी 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 81 प्रश्न उचलले. त्यांची सगळे टोटल प्रश्नाची संख्या आहे 624 आणि माझी आहे 1102. संसदेमध्ये माझी सुद्धा कामगिरी नाही असं नाही, पण मी असं कुठंतरी डिंगोरा पिटत नाहीये. आज त्यांच्याकडे कामं सांगायला नाही, मग काय सांगायचं? मी पक्ष बदलला. अरे मी कसला पक्ष बदलला? मी एकनिष्ठ राहिलो, धनुष्यबाणाबरोबर एकनिष्ठ राहिलो 20 वर्ष. तुम्ही तर सुरुवातीला मनसे, नंतर शिवसेना, नंतर राष्ट्रवादी, नंतर भाजपकडे इकडे तिकडे डोळे मारत होते. अमित शहाला भेट, याला भेट, तुमच्याकडे पण आले होते बघा.
आणि मग अजित पवार गट जेव्हा सरकारमध्ये सामील झाले त्यावेळेला 40 आमदारांचं ॲफिडेव्हिट लिहून घेण्याचं काम हा माणूस करत होता आणि आमदारांना मिठ्या मारून मारून सांगत होता की आता आपण सत्तेत आलो, आता सत्ता आपल्या खांद्यावर खेळायला आली आहे, आपली आता मजाच मजा. आणि तो माणूस दुसऱ्या दिवशी परत पलटी मारली, तिकडे गेला. मला म्हणे पक्ष चाकणचे ट्रॅफिक असेल, शिक्रापूरचे ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर रोड असेल, पुणे नगर रोड आहे, त्याचं वाघोली शिक्रापूर हे ट्रॅफिक प्रचंड असल्यामुळं त्या ठिकाणी मला कमीत कमी 25,000 कोटी रुपयाची गरज आहे. म्हणजे 50,000 कोटी रुपये जर आपल्याला पाहिजे असतील तर नरेंद्र मोदीजींच्याच पाठीमागचा उभं राहणारा खासदार पाहिजे. म्हणून आपण आपल्या मतदारसंघाचं हित जोपासा, मोदीजींच्या पाठीमागे उभं राहणारा खासदार निवडून द्या, अन्यथा पुन्हा मतदारसंघ 5 वर्ष मागे जाईल, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या याच्यावर शिक्का मारून मला विजयी करा एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.